जय श्रीराम. ओगले फिटनेस कोच मध्ये हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्वाचा घेऊन आला. विषय सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनल अजून तुम्ही फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात चॅनलला फॉलो सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. आज मी Energy ड्रिंक आणि जिम बद्दल सांगणार आहे. Energy ड्रिंक म्हणजे कुठलं, मनातून पहिले ही शंका काढून टाका. Energy ड्रिंक म्हणजे प्री वर्कआउट ड्रिंक नाही, Energy ड्रिंक त्यामध्ये काय येत असतं, आता खूप ट्रेंडिंगला चालू आहे, स्टिंग आलं, मॉन्स्टर आला आणि रेडबुल आला. रेडबुलची किंमत थोडी जास्त आहे म्हणून भरपूर जण स्टिंग आलं, मॉन्स्टर हे यूज करत असतात, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये स्टिंग एक नंबरला चालू आहे ट्रेंडिंगला, ते जास्त प्रमाणात यूज करत असतात. पोरं काय करतात, प्री वर्कआउट नाही घ्यायचं सोडून काय करतात, Energy ड्रिंक कसं घेतात, पंधरा मिनिट पंधरा वीस मिनिट अगोदर येतात जिमला, जिमच्या बाहेर ते पिऊन घेत असतात आणि जिमला येत असतात. मग वर्कआउट करत असतात, मग त्यांना रिझल्ट येतो की ते म्हणत असतात की आम्हाला स्टॅमिना आमचा वाढला, एनर्जी आमची हाय झाली, हां आत्मविश्वास वाढला, लिफ्ट चांगली होऊ राहिली. पण मित्रांनो, हे फक्त तुम्हाला दहा बारा दिवस योग्य वाटत असतं, दहा बारा दिवस तुम्हाला याचा रिझल्ट येईल, पण याची साईड इफेक्ट खूप आहे. तुम्हाला पण दहा बारा दिवसानंतर, सोळा सतराव्या विसाव्या दिवसानंतर तुम्हाला याचे खूप तोटे जाणवणार. सर्वात पहिले याचा तोटा असा आहे की तुम्हाला तुमची काही दिवसानंतर, जसं तुम्ही स्टिंग, मॉन्स्टर वगैरे रेडबुल यूज करता, याचे काही दिवसानंतर तुम्हाला नाही का याचा तोटा सर्वात मोठा जाणवेल की तुमची झोप ही कमी प्रमाणात होत जात असते, तुम्हाला झोप लागत नसते, कारण यामध्ये कॅफेन असतं. तर मित्रांनो, ही झोप झाली, त्यानंतर तुम्हाला काही काही पचत नसतं, त्यानंतर उलट्या होत असतात, हा ते झोप नाही लागणार, निद्रादास निद्रानाश ही गोष्ट होत असते. त्यानंतर तुम्हाला सांगू ना, तुमचं कुठलंही अन्न पचत नाही, त्यामुळे वॉमिट वगैरे होतात, डोकेदुखी या गोष्टी वाढत असतात का हे कॅफेनमुळे, कारण की तुम्ही तुम्ही डेली यूज करत असतात. खरं बघायला गेलं स्टिंग ही फक्त एक तात्पुरतासाठी असते. हा जो Energy ड्रिंक आहे ना, हा फक्त तुम्हाला नाही का पंधरा वीस मिनिटासाठी किंवा अर्धा तासासाठी तुम्हाला एनर्जी देईल, पण तुमचा वर्कआउट दीड दोन तासाचा असतो, तेवढा पुरता तुमचा तो एनर्जी ती खेचू शकत नाही. म्हणून स्टिंग तुम्ही वगैरे या गोष्टी या Energy ड्रिंक म्हणून यूज करू नका. त्यानंतर याचा दुसरा तोटा असा आहे की यामुळे तुमचं नाही का यामध्ये टॉरिन असतं, टॉरिनमुळे काय होत असतं, तुमचा रक्तदाब हा वाढू शकतो आणि अटॅक यायचे चान्सेस जास्त असतात, म्हणून ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर त्याच्यात तिसरा सर्वात भयंकर साईड इफेक्ट आहे की तुम्हाला मधुमेह होऊ शकतो, म्हणजे डायबिटीस होऊ शकते, कारण की यामध्ये शुगरचं प्रमाण सुद्धा जास्त असतं. तुम्ही जे डेली यूज करणार महिना दोन महिने, तर तुम्हाला पुढे शंभर टक्के डायबिटीस ही होऊ शकते, बरोबर आहे. त्यानंतर चौथं आहे, चौथं काय मित्रांनो, याची तुम्हाला लत लागून जात असते. ही लत लागल्यामुळे तुमचं वर्कआउट हा होत नसतो. एखाद्या दिवस तुमच्याकडे पैसे नाही राहिले आणि त्या दिवशी तुम्ही वर्कआउट करणार आहे तर तुमच्या वर्कआउटमध्ये मन लागणार नाही, तुम्हाला एनर्जी भेटणार नाही, काही काही मिनिटासाठी काही तासासाठी ती एनर्जी तुम्हाला भेटणार नाही. तर मित्रांनो, हे Energy ड्रिंक आहे ना, ह्या गोष्टी तुम्ही सोडून द्या. हे वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये जे खर्च करता ना, हे सोडून द्या. तुम्हाला घ्यायचं प्री वर्कआउट घ्या, त्यानंतर एक दोन रुपयामध्ये बी प्री वर्कआउट होऊन जात असतं. पण एक सांगा मला, तुम्हाला जर तुम्ही हे कंटिन्यू घेणार तुम्हाला शुगर होऊन जाईल, तुम्हाला निद्रानाचा त्रास सुरू होऊन जाईल, त्यानंतर तुम्हाला वॉमिट, टॉयलेट वगैरे, त्यानंतर डोके दुखणे, हा या गोष्टी होऊ शकतात. तर तुम्ही या गोष्टीकडे जाऊच नका. तुम्ही एक प्रॉपर डाएट करा, त्यामध्ये प्री वर्कआउट मिल्क घ्या, त्यानंतर तुम्ही तुमच्या एखाद्या ट्रेनरला विचारा जो सर्टिफाईड असेल की तो तुम्हाला करेक्ट वे दाखवेल, एक रस्ता दाखवेल की या या गोष्टी घ्या, या गोष्टीमध्ये पडू नका. तात्पुरता नुसती एनर्जी देणारी वस्तू कधी घेऊ नका, लॉंग टाइम वाली घ्या. एक लक्षात ठेवा, जिम ही शॉर्टकट नाहीये, जिम ही कधी बी लॉंग टाइम आहे. तुम्ही नॅचरल वे यूज करा.
तर हेच माझं सांगणं आहे मित्रांनो की तुम्ही नॅचरल वेने जा, सर्टिफाईड ट्रेनरच्या हातून तुम्ही नॉलेज घ्या, त्यानंतर कुठल्याही गोष्टी करा. स्वतःच्या मनात करू नका, युट्यूब इंस्टाग्रामवरचं नॉलेज घेऊ घेऊ नका. माझं एकच म्हणणं आहे की तो व्यक्ती समोरचा जो व्यक्ती तुम्ही व्हिडिओ बघता, काही बघताय, तो व्यक्ती पैसे कमवणार आहे, बरोबर. पण तुम्ही अशा व्यक्तीचे व्हिडिओ बघा की तो तुम्हाला खरोखर नॉलेज देतोय, खरोखर ह्या गोष्टी सांगू राहिलं. कोणी काही सांगतो, मैंने ऐसी बॉडी बनाई, मैंने वैसी बॉडी बनाई, मैंने ये Energy ड्रिंक लिया, वो लिया, पण काय तुम्हाला माहिती का त्याच्या मागचं रिअल फॅक्ट काय, त्यांनी काय करून केलंय, तो खरं कधी सांगणार नाही, इतकं लक्षात ठेवा. तर मित्रांनो स्टिंग वगैरे या गोष्टी यूज करू नका. ज्यानंतर मॉन्स्टर आला, रेडबुल आला, ह्या गोष्टी यूज करू नका. Energy ड्रिंक वगैरे काही यूज करू नका, नॅचरल वेने जा. तर मित्रांनो ह्या गोष्टी तुम्ही पहा. म्हणून आजचा असा आपला विषय होता की Energy ड्रिंक आणि जिम काय, त्याच्या मी तुम्हाला साईड इफेक्ट तुम्हाला सांगून दिले किती भयंकर असतात. तर आजचा असा आपला व्हिडिओ होता. तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.